गेल्या 25-30 वर्षात सगळ्यात जास्त बेकारी सध्या आहे, सगळ्यात जास्त महागाई सध्या आहे. तुमच्या आमच्या खिशातून या देशातलं सरकार किती कर काढतंय याचा वेगळाच हिशेब घरी जाऊन तुम्ही करा. आज आपल्या सगळ्यांच्यावर, गरीबातल्या गरीब माणसापासून श्रीमंत माणसापर्यंत कराचं एवढं मोठं ओझं जीएसटीच्या रूपानं आहे की तुम्हाला जाता जाता तुमच्या खिशातनं केंद्र आणि राज्य सरकार किती पैसे काढतं हे आता कळायला लागलेलं आहे. चपलेपासून टोपीपर्यंत, साडीपासून शर्ट पॅन्ट सगळ्यावर कर आहे. पॅक केलेल्या गहू विकत घेतला, तांदूळ विकत घेतला, त्याच्यावरही कर आहे. आणि म्हणून आम्ही सगळे या निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत देशवासीय, की ही लोक आपल्या खिशातनं लूट करतात. आता एवढा मोठा कराचं संकलन देशात होत असेल तर देशाची प्रगती त्याच्या तेवढ्याच वेगानं झाली पाहिजे, देशात गुंतवणूक वाढली पाहिजे, देशातला रोजगाराचा प्रश्न मिटला पाहिजे, देशामधल्या सगळ्या व्यवस्था उत्तम झाल्या पाहिजेत. पण तसा कुठलाही प्रकार आपल्याला जाणवत नाही.